नमस्कार मित्रांनो, PKL 12 म्हणजे प्रो कबड्डी लीगच्या 12व्या हंगामाच्या लिलावाची तारीख आलेली आहे 31 मे आणि 1 जून. मुंबईत या दोन दिवशी हा लिलाव होणार आहे. 12ही संघाने त्यांचे रिटेन केलेले खेळाडू म्हणजेच राखून ठेवलेले खेळाडू आणि रिलीज केलेले खेळाडू म्हणजे सोडून दिलेले खेळाडू या दोघांची लिस्ट जाहीर केलेली आहे. PKL 12ला मजा येणार आहे. कोणत्या संघाने कोणते खेळाडू राखून ठेवले आणि कोणत्या संघाने कोणते खेळाडू सोडून दिले या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी गजानन स्पोर्ट्स मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ करण्यासाठी खूप मेहनत लागते, पण सबस्क्राईबचं बटन दाबायला काहीच मेहनत लागत नाही, करून टाका लगेच. चला तर मग सुरुवात करूयात. प्रो कबड्डी लीगच्या 12व्या हंगामासाठी प्रत्येक संघाने अशी मोठी मोठी नावं सोडली आहेत की ज्यांचं नाव ऐकून आश्चर्य वाटेल. फजल अत्राचली, मोहम्मद राजा शादलू, नवीन कुमार, प्रदीप नरवाल, पवन सहरावत, मनिंदर सिंग, देवांग दलाल आणि अर्जुन देशवाल आणि यासारखे अजून बरेच खेळाडू आहेत जे मागच्या सीझनमध्ये चांगले खेळलेत पण यावेळेस संघाने रिलीज केलेले आहेत. यापैकी कोणत्या खेळाडूचं नाव ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला? कमेंट करा. की लिलाव हा मुंबईत होणार आहे. 31 आणि 1 अशा दोन तारखा आलेल्या आहेत. प्रत्येक संघाकडे 5 करोडची रक्कम असणार आहे. 5 करोडमध्ये तुम्ही तुमचे खेळाडू घेऊ शकता. त्यामुळे यावेळी पैशाचा पाऊस पडणार आहे हे तर नक्की आहे. प्रो कबड्डी लीगच्या 12व्या हंगामासाठी सर्वच्या सर्व संघांनी म्हणजे 12ही संघांनी आतापर्यंत 83 खेळाडूंना रिटेन केलं आहे. हे रिटेन केलेले खेळाडू 3 कॅटेगरीमध्ये रिटेन झालेले आहेत. ते कोणते खेळाडू आहेत जे रिटेन झालेले आहेत आणि ती कॅटेगरी कोणत्या आहेत? पहिली कॅटेगरी आहे जी एलाइट रिटेन प्लेअर कॅटेगरी आहे, दुसरी रिटेन यंग प्लेअर कॅटेगरी आहे आणि तिसरी कॅटेगरी आहे ती म्हणजे existing new young player category. आता या कॅटेगरी काय आहेत? तर पहिली कॅटेगरी जी आहे ती एलाइट प्लेअरची, ज्यांना प्रो कबड्डी लीगमध्ये खूप जास्त अनुभव आहे असे खेळाडू आहे जे एलिट कॅटेगरीमध्ये येतात. एलिट याचा अर्थच होतो उच्च दर्जाचा. आणि दुसऱ्या प्रकारची कॅटेगरी ती म्हणजे रिटेन यंग प्लेअर कॅटेगरी. आता ही कॅटेगरी काय आहे? तर या कॅटेगरीमध्ये प्रो कबड्डी लीगचा अनुभव असलेली पण युवा असलेली खेळाडू येतात. आणि तिसऱ्या प्रकारची कॅटेगरी आहे एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेअर. यामध्ये असे खेळाडू येतात जे मागच्या वर्षी तुम्ही न्यू यंग प्लेअर या अंतर्गत करारबद्ध केले होते. आता त्याच खेळाडूंना जर तुम्ही रिटेन करत असाल तर ते एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेअर या कॅटेगरीमध्ये येतात. आता प्रत्येक संघानुसार पाहूयात आपण कोणते खेळाडू आहेत ज्यांना रिटेन केलेलं आहे आणि कोणती अशी मोठी नावं आहेत ती जाऊ दिली आहेत. आपण एकेका संघानुसार जाऊयात. सर्वात पहिला संघ आहे तो म्हणजे बेंगाल वॉरियर्स. बेंगाल वॉरियर्सनं यावर्षी एलिट कॅटेगरीमध्ये एकच खेळाडूला रिटेन केला आहे, तो म्हणजे विश्वास यस. राईट रेडर आहे. मागच्या वर्षी दमदार कामगिरी केली होती आणि यावर्षी बेंगाल वॉरियर्सनी त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे. त्यामुळे एलिट कॅटेगरीमध्ये एकच प्लेअर त्यांनी निवडलेला आहे.
तर दुसरी कॅटेगरी आहे रिटेन यंग प्लेअर. या कॅटेगरीमध्ये बेंगाल वॉरियर्सने एकही खेळाडू रिटेन केलेला नाही आहे. तर तिसरी कॅटेगरी आहे जी एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेअरची कॅटेगरी आहे. त्या कॅटेगरीमध्ये बेंगाल वॉरियर्सने 4 खेळाडू रिटेन केलेले आहेत. ते 4 खेळाडू आहेत दीप कुमार, मंजित चौधरी, सुशील कामरेकर आणि यश मलिक. मागच्या वर्षी सुशील कामरेकरने जबरदस्त कामगिरी केली होती, त्यामुळे यावर्षी त्याला सिलेक्ट केलेलं आहे. दीप कुमार हा राईटचा कव्हर आहे, मंजित चौधरी लेफ्ट कव्हर आहे, सुशील कामरेकर राईट रेडर आहे आणि यश मलिक लेफ्ट कॉर्नर आहे. तर बेंगाल वॉरियर्सनं असे कोणते खेळाडू आहेत जे रिलीज केलेले आहेत? तर सर्वात महत्त्वाचं नाव येतं ते म्हणजे मनिंदर सिंग, दुसरं फजल अत्राचली आणि नितीन धनकर. बेंगाल वॉरियर्सची ही तीन नावं होती जी सर्वात मोठी नावं होती. या तिन्ही खेळाडूंना बेंगाल वॉरियर्सने यावर्षी रिलीज केलेला आहे. मागच्या वर्षीचा खराब परफॉर्मन्स याला कारणीभूत असू शकतो. बँगलुरू बुल्स. बँगलुरू बुल्स मागच्या वर्षी सर्वात खराब कामगिरी करणारा संघ होता, त्यामुळे संघाने एलिट कॅटेगरीमध्ये एकाही खेळाडूला निवडलं नाही. तर दुसरी कॅटेगरी जी रिटेन यंग प्लेअरची कॅटेगरी, त्या कॅटेगरीमध्ये एकही खेळाडू निवडलेला नाही आहे. तर तिसऱ्या कॅटेगरी म्हणजे न्यू यंग प्लेअर कॅटेगरीमध्ये त्यांनी लकी धनकर, पंकज चंद्रनायक यम, मंजित ठाकूर या सर्वांना रिटेन केलेलं आहे. लकी धनकर हा राईट कव्हर आहे, पंकज राईट रेडर आहे, चंद्रनायक लेफ्ट कॉर्नर आहे, तर मंजित राईट रेडर आहे. बँगलोर बुल्सची मागच्या वर्षीची कामगिरी खरंच खूप खराब होती, त्यामुळे हे फक्त 4च खेळाडू त्यांनी रिटेन केलेले आहेत. तर सोडून दिलेलं सर्वात मोठं नाव म्हणजे प्रदीप नरवाल. सर्वांना अपेक्षा होती की प्रदीप नरवालला सोडतील, कारण मागच्या वर्षीचा परफॉर्मन्स पण खूप खराब होता. दुसरं नाव म्हणजे जे सर्वांना आश्चर्यचकित करणारं आहे ते म्हणजे नितीन रावलचं नाव होतं, जे मागच्या वर्षी बेंगलोर बुल्सचा परफॉर्मन्स खराब असतानाही स्वतः चांगला खेळत होता. त्यामुळं हे नाव जरा थोडंसं आश्चर्यकारक आहे की नितीन रावलला बेंगलोर बुल्सने सोडले. मागच्या वर्षी बेंगलोरसारखीच कामगिरी असलेला अजून एक संघ आहे, तो म्हणजे गुजरात जायंट्स. तो आपला तिसरा संघ आहे. गुजरात जायंट्समध्ये कोणते खेळाडू रिटेन केले आहेत ते पाहूयात. गुजरात जायंट्सने एलिट रिटेन प्लेअर कॅटेगरीमध्ये हिमांशू सिंग आणि हिमांशू जुगलान या खेळाडूंना रिटेन केलं आहे. हिमांशू सिंग हा राईट रेडर आहे, तर हिमांशू जागलान हा राईट कॉर्नर आहे. रिटेन यंग प्लेअर या कॅटेगरीमध्ये गुजरातने प्रतीक दय्या आणि राकेश सुंगरोया या दोन खेळाडूंना रिटेन केलं आहे. हे दोन्ही खेळाडू राईट रेडर आहेत, तर रिटेन यंग प्लेअरमध्ये हे दोन खेळाडू त्यांनी रिटेन केलेले आहे. एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेअरमध्ये त्यांनी एकही खेळाडू रिटेन केलेला नाही आहे. तर सर्वात मोठं नाव जे गुजरात जायंट्सने सोडलेलं आहे ते म्हणजे गुमान सिंग. मागच्या वर्षी खूप मोठ्या प्राईजवर त्याला घेतलं होतं, पण म्हणावा तसा परफॉर्मन्स न आल्यामुळे यावर्षी त्याला लिलावामध्ये सोडलेला आहे. तर मित्रांनो, आपला चौथ्या नंबरचा संघ आहे तो म्हणजे दबंग दिल्ली. दबंग दिल्लीने यावर्षी एलिट रिटेन प्लेअरमध्ये एकही खेळाडू रिटेन केला नाही, तर रिटेन यंग प्लेअर या कॅटेगरीमध्ये सुद्धा त्यांनी एकही प्लेअर रिटेन केला नाही. तर एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेअरमध्ये त्यांनी दोन खेळाडू रिटेन केले आहेत, मोहित देशवाल आणि संदीप देशवाल. मोहित देशवाल हा राईट रेडर आहे, तर संदीप देशवाल लेफ्ट कॉर्नर आहे. दबंग दिल्लीने सोडलेली मोठी नावं म्हणजे नवीन कुमार आणि आशू मलिक. ही दोन्ही खेळाडू दिल्लीसाठी खूप जबरदस्त कामगिरी करत होते, पण तरी देखील यावर्षी त्यांना लिलावामध्ये सोडण्यात आलेला आहे. यानंतरचा संघ आहे तो म्हणजे पाचवा संघ, मागच्या वर्षीचा चॅम्पियन हरियाणा स्टीलर्स.
हरियाणा स्टीलर्स मागच्या वर्षी पॉईंट्स टेबलवर पहिल्या स्थानावर होते. त्यांनी आपल्या जुन्या खेळाडूवर जास्त विश्वास दाखवलेला आहे. त्यामुळं एलिट कॅटेगरीमध्ये त्यांनी राहुल सेतपाल आणि विनय तेवातिया या दोन खेळाडूंना रिटेन केलेला आहे. तर रिटेन यंग प्लेअर कॅटेगरीमध्ये त्यांनी शिवम पठारे, जयदीप दहिया, जयासूर्या आणि विशाल ताटे या चार खेळाडूंना रिटेन केलेला आहे. तर तिसऱ्या कॅटेगरीमध्ये साहिल मणिकंदन आणि विकास जाधव या तीन खेळाडूंना त्यांनी रिटेन केलेला आहे. आता तुम्हाला कळालेच असेल की कोणता खेळाडू आहे जो हरियाणा स्टीलर्सने सोडलेला आहे. मोहम्मद रजा साधू, PKLचा सुपरस्टार खेळाडू, 2 करोडची प्राईस टॅग असल्यामुळे त्याला यावेळेस सोडण्यात आलेला आहे. सहावा म्हणजे यानंतरचा संघ आहे जयपूर पिंक पॅन्थर्स, जो मागच्या वर्षी पॉईंट्स टेबलमध्येही सहाव्या स्थानावर होता. एलिट कॅटेगरीमध्ये रेझा मिरबगरी या इराणियन खेळाडूंना त्यांनी विश्वास दाखवलेला आहे आणि एकच खेळाडू त्यांनी एलिट कॅटेगरीमध्ये रिटेन केलेला आहे. तर रिटेन यंग प्लेअर कॅटेगरीमध्ये त्यांनी एकच खेळाडू रिटेन केला आहे, तो म्हणजे अभिषेक KS. तर न्यू यंग प्लेअर कॅटेगरीमध्ये त्यांनी रोनक सिंग, नितीन कुमार, सोमबीर आणि ऋतिक शर्मा या चार खेळाडूंना रिटेन केलेला आहे. तर जयपूर पिंक पॅन्थर्सने अंकुश राठी, जो मागच्या वर्षी चांगला परफॉर्मन्स करत होता, त्या खेळाडूलाही काढलेला आहे. तर सर्वात महत्त्वाचा धक्का म्हणजे अर्जुन देशवालसारखा मोठा खेळाडू यावेळेस जयपूर पिंक पॅन्थर्सने रिलीज केलेला आहे. यानंतरचा संघ म्हणजे पटना पायरेट्स, जो मागच्या वर्षी चौथ्या क्रमांकावर होता. एलिट कॅटेगरीमध्ये हमीद नादेर आणि टी युवराज या दोन खेळाडूंना रिटेन केलेला आहे. तर रिटेन यंग प्लेअर कॅटेगरीमध्ये सुधाकर नावाच्या खेळाडूला त्यांनी रिटेन केलेला आहे. न्यू यंग प्लेअर कॅटेगरीमध्ये चार खेळाडूंना रिटेन केलेला आहे, आयान, नवदीप, दीपक आणि साहिल पाटील. मित्रांनो, मागच्या वर्षी सर्वात जास्त पॉईंट्स घेणारा खेळाडू यावर्षी पटना पायरेट्सने रिलीज केलेला आहे, तो म्हणजे देवांग दलाल. तर महाराष्ट्राचा शुभम शिंदेलाही त्यांनी रिलीज केलेला आहे, कारण प्राईस टॅग असू शकतं. आठवा संघ, तो मागच्या वर्षी पॉईंट्स टेबलवरही आठव्या क्रमांकावर होता, तो म्हणजे Puneri paltan. पुणेरी पलटनची कोर टीम आहे, मजबूत संघ आहे. मागच्या वर्षी कर्णधार अस्लम इनामदारच्या अनुपस्थितीत संघाला योग्य ती कामगिरी करता नाही आली. त्यांच्या एलिट कॅटेगरीमध्ये अभिषेक नटराजन, गौरव खत्री आणि पंकज मोहिते हे तीन स्टार खेळाडू रिटेन झालेले आहेत. तर रिटेन यंग प्लेअरमध्ये Aslam inamdar, मोहित गोयल, दादा सोपुजारी आणि आदित्य शिंदे हे चार खेळाडू यावेळेस रिटेन केलेले आहेत. तर न्यू यंग प्लेअर कॅटेगरीमध्ये त्यांनी एकही खेळाडू रिटेन केलेला नाही.
पुणेरी पलटणने सोडलेला मोठा खेळाडू म्हणजे आकाश शिंदे. चौथा रेडर म्हणून कामगिरी करत होता, त्यामुळे त्याला जास्त संधीही मिळत नव्हती. हेच कारण असेल आकाश शिंदेचं Puneri paltan सोडण्याचं.
यानंतरचा संघ म्हणजे U mumba, जो मागच्या वर्षी पॉईंट्स टेबलमध्ये पाचव्या क्रमांकावर होता. सतीश कन्नन, सुनील कुमार, आमिर जाफर दनेश, रोहित राघव हे चार खेळाडू त्यांनी एलिट प्लेअर कॅटेगरीच्या अंडर रिटर्न केलेले आहेत. मुकिलन शानमुगम या खेळाडूला रिटर्न केलेला आहे. तिसऱ्या कॅटेगरीमध्ये दीपक कोंडू, Ajit chouhan, लोकेश घोसलिया, सन्नी हे चार खेळाडू न्यू यंग प्लेअर कॅटेगरीच्या अंडर रिटेन केलेले आहेत. यू मुंबाने सोडलेला मोठा खेळाडू म्हणजे मंजित दहिया.
तर यानंतरचा संघ येतो तो म्हणजे 10व्या क्रमांकाचा संघ तेलुगू टायटन्स, जो मागच्या वर्षी पॉईंट्स टेबलमध्ये 7व्या क्रमांकावर होता. एलिट कॅटेगरीमध्ये शंकर गदई आणि अजित पवार हे दोन खेळाडू त्यांनी रिटेन केलेले आहेत. तर रिटेन यंग प्लेअर कॅटेगरीमध्ये अंकित जागलान, प्रफुल्ल जावरे हे दोन खेळाडू यावेळेस रिटेन केलेले आहेत. तर तिसऱ्या कॅटेगरीमध्ये रोहित राठी, सागर रावल, नितीन रावल, चेतन साहू असे 4 खेळाडू रिटेन केलेले आहेत. तेलुगू टायटन्सने सोडलेले खेळाडू म्हणजे विजय मलिक आणि प्रो कबड्डी लीगचा सुपरस्टार पवन सेहरावत. यानंतरचा संघ म्हणजे तमिळ तलायवा, जो मागच्या वर्षी 9व्या क्रमांकावर होता. एलिट कॅटेगरीमध्ये 3 खेळाडूंना त्यांनी रिटेन केलेलं आहे: मोईन शफाकी, सागर राठी, हिमांशू यादव. रिटेन यंग प्लेअरमध्ये त्यांनी 5 खेळाडूंना रिटेन केलेलं आहे: विशाल चहल, नितेश कुमार, आशिष मलिक, नरिंदर कंडोला, रोनक खार्प. यानंतर तिसऱ्या कॅटेगरीमध्ये म्हणजेच न्यू यंग प्लेअर कॅटेगरीमध्ये त्यांनी 2 महाराष्ट्रीयन खेळाडूंवर विश्वास दाखवला आहे, ते म्हणजे धीरज मैलमारे आणि अनुज गावडे. तमिळ तलायवाजने सोडलेला मोठा खेळाडू म्हणजे सचिन तन्वर. मागच्या वर्षी कामगिरी खराब होती आणि प्राईस टॅगही खूप मोठा होता, त्यामुळे कदाचित सोडलेला असेल. आपला शेवटचा संघ आहे UP योद्धा, जो मागच्या वर्षी पॉईंट्स टेबलमध्ये तिसऱ्या क्रमांकावर होता. यात एलिट कॅटेगरीमध्ये भरपूर खेळाडूंवर त्यांनी विश्वास दाखवलेला आहे. आशू सिंग, सुमित सांगवान, सुरिंदर गिल, भवानी राजपूत, साहुल कुमार या 5 खेळाडूंवर एलिट कॅटेगरीमध्ये विश्वास दाखवला आहे आणि या 5 खेळाडूंना रिटेन केलेला आहे. तर दुसऱ्या कॅटेगरीमध्ये हितेश कादियन, गगन गौडा आणि शिवम चौधरी अशा 3 खेळाडूंना रिटेन केलेला आहे. तर तिसरी कॅटेगरी जी आहे न्यू यंग प्लेअरची, त्यामध्ये त्यांनी गंगाराम, सचिन मणिपाल, जयेश महाजन, केशव कुमार अशा 4 खेळाडूंना रिटेन केलेला आहे. त्यामुळे सर्वात जास्त चांगली रिटेन्शनची जर कुठली टीम पाहायला गेली तर UP योद्धाची टीम दिसत आहे. UP योद्धाने चांगली जबरदस्त टीम निवडलेली आहे, कोर टीम ठेवलेली आहे. UP योद्धाकडनं सोडल्या गेलेला मोठा खेळाडू म्हणजे भरत हुड्डा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.